मित्रांनो, मी आलोय जेटीच्या टोकाला. चालत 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 जेटीच्या टोकाला आलोय. हे बघा, हा संबंध जेट्टी तयार केली आहे. हे असं सगळं टोक, माझे मित्र येत आहेत तिकडनं. ह्या टोकाला आलोय. समोर दिसतोय तो बुरोंडी, लाडघर, कर्दे, मुरुड, पाळंदे. आणि इकडं आपला नवानगरचा बीच, जिथं आम्ही रोज बसतो. हे वा, हा बीच इथं आहे आणि तिकडनं आपण रोज व्हिडिओ काढत होतो. आणि इकडं मग सगळं हर्णे गाव आहे. इकडं या सगळ्या बोटी नांगरलेल्या आहेत आणि त्याच्या पलीकडे तुम्हाला गाड्या दिसत आहेत, ते टुरिस्ट आलेले आहेत सगळे. आणि पलीकडे जे बोटीच्या मध्यभागातनं पलीकडे टी व्हीवर पाहिलं तरच दिसेल, छोटी छोटी माणसं दिसत आहेत, ते लिलाव चालू आहे. या सगळ्या नांगरलेल्या बोटी. आणि हा फतेगड बघा जवळनं, खूप सुंदर आहे. वरनं व्ह्यू फारच सुंदर आहे की जो मी आत्ताच खालनं काढलेला आहे. आणि हा मी म्हणतो तो कनकदुर्ग. पण त्या कनकदुर्गावर आता सगळी कोळ्यांनी घरं केलेली आहेत, त्यामुळे काहीच शिल्लक नाही आहे तिथं, जागा शिल्लकच नाही आहे. नाही, आत शिरताही येत नाही, एवढं ग- सगळी गर्दी आहे. चला, हा उलटीकडनं आज तुम्हाला व्ह्यू दिला, मजा वाटली. इथं मला सुद्धा येऊन मजा वाटली, कारण हा नवीन भाग तयार झालेला आहे. पाठीमागे सगळं हर्णे गाव दिसतंय, पूर्ण हर्णे. नाही, ह्याच्यात काहीच दिसत नाही, हर्णे गाव तसंही दिसत नाहीये, कारण मध्ये सगळी झाडी वाढलेली आहे. पण हे सगळं डोंगराच्या पायथ्यापर्यंत गाव आहे हर्णे. इथपासनं या टोकाला जे डोंगर उतरला आहे तिथपर्यंत हर्णे गाव आहे. आणि इकडं जर का तुम्ही पाहिलं तर इकडं जो डोंगर उतरलेला आहे तिथपर्यंत हर्णे गाव आहे. या इथं डोंगर उतरला आहे बघा, तिथपर्यंत हर्णे गाव आहे. असा अर्धचंद्राकृती हा डोंगर आहे. ह्याच्यात हा सपाट दिसेल, पण ॲक्च्युली अर्धचंद्राकृती आहे. तुम्ही गुगल मॅप्सवर पाहिलं तर तुम्हाला दिसेल अर्धचंद्राकृती. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.